विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, तरुणांचे आयडॉल सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस बारा जानेवारीला आहे. सत्यशील शेरकर यांचा युवा चाहता मोठ्या प्रमाणात आहे. शेरकर यांच्या चाहता वर्गाने जुन्नर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी वाढदिवसाचे फ्लेक्स लावलेले आहेत. प्रामुख्याने चाळकवाडी टोल नाक्यावर लावलेला फ्लेक्स हा देखील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचं लक्ष वेधून घेतोय. चाळकवाडी टोल नाक्यावर लावलेल्या फ्लेक्सवर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार, शिरूर विभागाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव, माजी आमदार शरददादा सोनवणे यांचेही फोटो लावण्यात आलेले आहेत. जीवाभावाचा माणूस असाही मजकूर या फ्लेक्सवर लिहिलेला आहे. सत्यशील शेरकर यांचा बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या सहकाऱ्यांनी हा वाढदिवस धूमधडाक्यामध्ये साजरा करण्याचं नियोजन सुरू केलेलं आहे. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक पुढ्यात असल्यामुळे सत्यशील शेरकर यांनी आमदारकीची निवडणूक लढवावी असं त्यांच्या सहकारी मित्रांना वाटत आहे. त्यामुळेच बहुधा शेरकरांचा हा वाढदिवस जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होण्याचं नियोजन दिसतंय. शेरकरांच्या वाढदिवसानिमित्त धामणखेल या ठिकाणी सुद्धा तीन दिवस बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चाळकवाडी टोल नाक्यावर लावलेल्या फ्लेक्सवर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांचाही फोटो लावण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर सत्यशील शेरकर यांची शरद पवारांशी जवळीक दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नर विधानसभेचे उमेदवार सत्यशील ठरू शकतात. त्याचीच पूर्वतयारी सत्यशील शेरकर यांचा मित्रवर्ग करत तर नाही ना, अशा प्रकारची खाजगी कुजबूज सर्वत्र ऐकायला मिळते. सत्यशील शेरकर यांचा मित्रवर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे दोन हजार चोवीसच्या जुन्नर विधानसभा निवडणुकीत सत्यशील शेरकर यांना जुन्नरचं आमदार करायचंच असा चंग त्यांच्या सहकाऱ्यांनी बांधलेला दिसतोय. Bureau report, Vighnahar Times.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.